न्यू गाडी आणि इथं जबरदस्त ट्रॅफिक झाले आहेत. तर बजाजच्या शोरूममध्ये दाजी नमस्कार.
नमस्कार.
बरं आहे ना? तर फायनली मंडळी आपण डॉक्युमेंटरी प्रोसेस पूर्ण करून घेऊ आधी. तर चालेल. डॉन चावी देताना एक नंबर. तर मंडळी दादांची गाडी आता बाहेर काढतायत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही निघालोय ते म्हणजे तुम्हाला रस्त्यामध्ये सांगणार आहोत आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू लागून राहा. पाऊस उघडला तोवर आम्ही थोडंसं टुकारक्या मारून घेतो. तर देवेंद्र पुढे बसलाय. ए हाय कर, हाय कर, हाय हाय. चला कंटिन्यू ब्लॉगमध्ये लागून राहा, कंटिन्यू व्हिडिओमध्ये लागून राहा मंडळी. पावसाळा चालू झाला तर अशी हालत आहे आमच्या गावामध्ये, हे की नाही? तर चालेल. हाय आमचं गावाचं हनुमान टेम्पल. तर असे रस्ते आहेत आमच्याकडचे.
अडचे
हे पहा, धरणात रस्ते का रस्ता धरणे का खड्ड्यात धरणे का काय, हे बघा असे हालत हे. आणि पावसाळ्यामध्ये जास्तच हाल होतात आमचे.
एक पुढं थार
हे बघा गाडीवाली होय गाय, चांगलंय चांगलंय.
गाडीवाली वय गाय
मग
तिला आपी दैले तो धोरण टाक देऊ ना.
धरणी लागा. अरे वा दादा किती खुश आहे बा. बघा हे धरण फुल भरलाय, म्हणजे थोडस बाकी आहे. हे पहा, त्या मानाने साठ ते सत्तर टक्के भरला असेल. न्यू गाडी आणि इथं जबरदस्त ट्रॅफिक झाले आहेत. तर मोठले माणसं सवडीने गोष्टी लावतायत, माग मागच्या माणसांचा विचार नाही. दादा हो वाट द्या हो आम्हाला.
इथं माशांचं कोंबड्यांचं दुकानं आहेत या ठिकाणी, त्याच्यामुळे जास्त गर्दी होते. आणि आपण मेन हायवेला आलोय. तर हा हा मार्ग आहे गुजरातला जोडणारा मार्ग आहे. हा मार्ग गुजरातला जोडणारा आहे आणि इकडं आपल्या हरणबारी ताहाराबाद तिकडे जाणारा रस्ता आहे. मंडळी पेट्रोल टाकायचं होतं पण आता मुल्हेरपर्यंत निघून जाईल. घ्या हो दादा लवकर घ्या. सटाणा कोणते काय माहिती. तर आम्ही पोचलो ते म्हणजे मुल्हेरमध्ये. तर लाल परीमुळे थोडंसं टाइम लागलं. आम्ही पोचलो ते म्हणजे मुल्हेरमध्ये आणि आता ताराबादला जातोय. ओके, ते थोडंसं पेट्रोल टाकून घेतो, थोडंसं म्हणजे जास्त नाही, थोडंसं एवढू दे. तर चालेल मंडळी, पेट्रोल वगैरे टाकून झाले. आपण पोचलो ते म्हणजे ताहाराबादला. तर मंडळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू लागून राहा, थोड्याच वेळात आप या. आपण आलो बजाजच्या शोरूममध्ये. पोचलो ते म्हणजे बजाजच्या शोरूममध्ये. आतमध्ये जाऊ आपण. दाजी नमस्कार, बरं आहे ना? आपला साहेब कुठे मध्ये आहे का? नमस्कार दादा, बरं आहे ना? गाडी पा प्लॅटिना. डॉक्युमेंटरी प्रोसेस पूर्ण करून घेऊ आधी. तर फोटोशूट चालू आहे दादूंचं. आपण ताहाराबादला आलोय बजाज शोरूमला आणि दादांनी नवीन बाईक घेतली आहे. तर आपण बघू शकता बाईक. आणि आता फोटोशूट वगैरे चालते, पेमेंट वगैरे देऊन दिले. चला उभे आणि फायनली आपण दादांच्या हातामध्ये चावी दिली आहे. तर चालेल. तर आपल्या दादांनी एक न्यू बाईक खरेदी केली, त्याच्यामुळे मग दादा कॉंग्रॅच्युलेशन न्यू बाईक.
तर फायनल आम्ही हे कामासाठी आलो होतो, त्याच्यामुळे सरप्राईज. ही गाडी आणली का तुम्ही? चालेल, तुम्ही ह्या गाडीवर या, आम्ही त्या गाडीवर येतो. तर चालेल मंडळी, फायनली आता आपल्याला जायचंय ते म्हणजे घरी. ओके, पण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि भरपूर कमेंट्स करा. तर तर मंडळी आता दादांची गाडी मी पहिल्यांदा घेऊन घेतो. ओके, तर New Family Member. तर फायनली आपण चालू केलेले आहे. व्हिडिओ मध्ये कंटिन्यू लागून राहा, आपल्याला परत जायचंय मागे तुंगी. ओके, तर गाईज हा आहे मेन हायवे, सटाणा पिंपळनेर हायवे. तर याची अशी दुर्दशा आहे, तर गावाकडच्या रस्त्यांची काय बडाई आहे या रस्त्यापुढे. तर परत रिपेअरिंगचं काम चालू आहे. मी एक दिवस परत आलो होतो, त्या दिवशी पण ताराबादच्या जवळचा पूल जो आहे त्याचं रिपेअरिंगचं काम चालू होतं आणि आज देखील रिपेअरिंगचं काम चालू आहे. तर नवीन पूल करायचं सोडून दिलं आहे आणि पूर्ण त्याच पूलला रिपेअर करतायत. तर माझं असं म्हणणं आहे की नवीन पूलची मागणी केली असती आणि काम केलं असतं तर बरं झालं असतं. तर खूपच हालत आहे. हाय फाय बँड गाडी आणि ट्रक गाडी. फायनली मंडळी गाडीची पूजा होणार आहे आता. हम्म. ए मंडळी गाडीची पूजा झालेली आहे आणि आता पेढे वाटप चालू आहे. मला पण देणार आहे.
आहे ना राहत मग.
हा मग चला मग पेढे खायला. पूजा वगैरे झाली आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजे हातनूरला. तर चालेल मंडळी, भेटू आपण डायरेक्ट हातनूरला. ना दादू, कुठे जायचंय? घरी. कुठे? सो गाईज फायनली आपण घरी पोहोचलो हातनूर मध्ये. तर चालेल, हाय, तर चालेल मंडळी, फायनल आपण घरी पोहोचलो आणि आता फायनल आपण घरी पोहोचलो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
बागाय क्या करा?